तर एकीकडे भाजपाला महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष मिळालेला आहे, मात्र दुसरीकडे मुंबई अध्यक्ष पदावरून भाजपामध्ये अद्यापही रस्सीखेच सुरू आहे. प्रवीण दरेकर आणि अमित साटम यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. मात्र महानगरपालिका निवडणुका शेलारांच्याच नेतृत्वाखाली होण्याची शक्यता आहे. निवडणूक व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी शेलारांची निवड करण्यात आलेली आहे. त्यामुळे पालिका काबीज करण्यासाठी आशिष शेलार आवश्यक असल्याचं पक्ष नेतृत्वाचं मत आहे, अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. तर अमित साटम आणि प्रवीण दरेकर यांचा राजकीय प्रवास पाहूयात. अमित साटम सुरुवातीला पाहूयात कोण आहेत. अमित साटम जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे शहात्तर, ठिकाण MUMBAI. दोन हजार चार ते दोन हजार सहा दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचे स्वीय सहाय्यक म्हणून त्यांनी काम पाहिलंय. त्यानंतर भाजपामध्ये विविध जबाबदाऱ्या त्यांनी स्वीकारल्या आणि त्या यशस्वी पार पाडल्या. दोन हजार ते दोन हजार दोन दरम्यान प्रभाग सरचिटणीस म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलंय. दोन हजार दोन ते दोन हजार चार भाजपा उत्तर पश्चिम जिल्हा युवक विंगचे ते सचिव होते. दोन हजार सहा ते दोन हजार आठ भाजपा अंबोली विधानसभेचे अध्यक्ष होते. दोन हजार आठ ते दोन हजार दहा भाजपा युवा विंग MUMBAI चे सरचिटणीस म्हणूनही त्यांनी काम पाहिलंय. दोन हजार बारा ते दोन हजार सतरा MUMBAI महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून ते निवडून आले. दोन हजार चौदा पासून सलग तिसऱ्यांदा विधानसभेवर ते निवडून गेले. त्यांची सध्या सध्या MUMBAI अध्यक्ष पदासाठी चर्चा आहे. दोन हजार एकवीस महाराष्ट्र विधानसभेचा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार त्यांना मिळाला. तर प्रवीण दरेकर कोण आहेत पाहूयात. प्रवीण दरेकर मूळचे रायगड जिल्ह्यातील पोलादपूर या ठिकाणचे आहेत. दहावीपर्यंतचं शालेय शिक्षण त्यांचं पोलादपुरातच झालंय. एकोणीसशे एकोणनव्वद पासून प्रवीण दरेकरांच्या राजकीय जीवनाची शिवसेनेतून सुरुवात झाली. भारतीय विद्यार्थी सेनेचे ते राज्य सरचिटणीस होते. मनसेमध्ये त्यांनी ही जबाबदारी पार पाडली. राज ठाकरेंचे निकटवर्तीय म्हणून प्रवीण दरेकरांची ओळख होती. दोन हजार सहा मध्ये राज ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. त्यावेळेस प्रवीण दरेकर यांनी शिवसेना सोडून मनसेमध्ये प्रवेश केला. दोन हजार नऊ MUMBAIतल्या मागाठाणे मतदारसंघातून ते मनसेच्या तिकिटावर विजयी झाले. MUMBAI बँकेचे दोन हजार पासून ते संचालक आहेत. दोन हजार दहा पासून MUMBAI बँकेचे अध्यक्ष आहेत.
दोन हजार चौदा मागाठाणे मतदारसंघातून मनसेच्या तिकिटावर त्यांना पराभव स्वीकारावा लागला. जानेवारी दोन हजार पंधरा मध्ये भारतीय जनता पक्षात त्यांनी प्रवेश केला. जुलै दोन हजार सोळा मध्ये प्रवीण दरेकर भाजपाकडून विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून त्यांची निवड झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांची आता ओळख आहे.